Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर मला तुम्हाला एका ग्रुपविषयी सांगायचं आहे. रुपाली सोनवणे ज्या पुस्तक भिशी चालवतात त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, वाचनवेल अभिवाचन कट्टा, ज्या ग्रुपमध्ये मी स्वतः आहे आणि अभिवाचक म्हणून अनेक पुस्तकं मी या कट्ट्यावर वाचलेली आहेत. गेल्या आठवड्यामध्येच महाश्वेता हे पुस्तक मी या गटावर वाचून काल पूर्ण केलेलं आहे आणि म्हणून आज हा खास व्हिडिओ महाश्वेता या पुस्तकावर. त्या अगोदर ज्यांना वाचायला वेळ मिळत नाही किंवा ज्यांची पुस्तक खरेदी करण्याची आर्थिक क्षमता नाही त्या सगळ्यांसाठी उपयुक्त असा हा वाचनवेल अभिवाचन कट्टा ग्रुप आहे. तर कुणाला या गटामध्ये सामील व्हायचं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्या ग्रुपची लिंक तुम्हाला शेअर करेन. रात्री नऊ ते दहा सोमवार ते शुक्रवार वाचन असतं आणि गुगल मीटवर मीटिंग असल्यामुळे आपण आपला व्हिडिओ ऑफ ठेवून आपलं काम करत करत अनेक पुस्तकांचं श्रवण करू शकतो. पुस्तक वाचनाची आवड असणाऱ्यांसाठी ही एक सुवर्णसंधीच आहे. महाश्वेता ही जी कादंबरी आहे ती सुधामूर्तींनी मूळ कन्नडमध्ये लिहिलेली आहे आणि त्याचा अनुवाद उमा कुलकर्णी यांनी मराठीमध्ये केलेला आहे. महाश्वेता ही कादंबरी अनुपमा नावाची एक स्त्री आहे, त्या स्त्रीच्या जीवनाची कहाणी आहे. अनुपमा अप्रतिम सौंदर्य, परंतु एका गरीब कुटुंबामध्ये जन्मलेली मुलगी. तिच्याकडे बघितल्यानंतर कोणाचंही मन आकर्षलं जाईल एवढी सुंदर ती होती. पण गरीब कुटुंब म्हणजेच वडील शामन्ना जे आहे ते प्राथमिक शिक्षक होते आणि अनुपमाला सावत्र आई होती. त्यामुळे लहानपणापासूनच तिला संघर्ष करावा लागला. शिक्षण पुढचं घेण्यासाठी तिला स्वतःची स्कॉलरशिप होती म्हणून शक्य झालं. अभ्यासामध्ये ती हुशार होती आणि ज्यावेळी ती कॉलेजला शिकत होती त्यावेळी कॉलेजमध्ये जे नाटक आहे त्या नाटकामध्ये भाग घ्यायची. एक नाटक असतं आणि त्या नाटकाला आनंद नावाचा एक श्रीमंत कुटुंबातला डॉक्टर ते नाटक बघायला येतो. बघायला आल्यानंतर आनंदला अनुपमा खूपच आवडते. आवडल्यानंतर अनुपमाला सुद्धा आनंद आवडतो, पण अनुपमा असा विचार करते की आपण कुठे आणि तो कुठे, त्यामुळं त्या विचाराला अनुपमा खतपाणी घालत नाही. पण नंतर काही दिवसांनी आनंद स्वतःच अनुपमाला मागणी घालतो आणि त्यानंतर आईच्या परवानगीने या दोघांचं लग्न होतं.
लग्न झाल्यानंतर तीन महिने सुखाचा संसार चालू असतो, पण तीन महिन्यानंतर आनंदला पुढच्या शिक्षणासाठी इंग्लंडला जायचं असतं. त्याप्रमाणे तो इंग्लंडला जातो. आनंद गेल्यानंतर मात्र अनुपमाला त्या घरामध्ये करमत नाही, तरीसुद्धा ती सगळी परिस्थिती आहे अशी स्वीकारते आणि आनंदाने राहत असते. पत्रव्यवहार दोघांचा चालू असतो. एक दिवस काय होतं तर घरामध्ये धार्मिक कार्यक्रम असतो आणि या कार्यक्रमाच्या वेळी एक विस्तव अनुपमाच्या पायावर पडतो आणि विस्तव पायावर पडल्यानंतर ज्यावेळी ती जखम बरी होते त्यावेळी तिथे जो डाग आहे तो डाग कोड आहे असं समजतं आणि तरीसुद्धा अनुपमा कुणालाही न सांगता उपचार करत असते. पण ज्यावेळी तिच्या सासूबाईंना हे समजतं की अनुपमाला कोड आहे त्यावेळी त्या घरामध्ये खूप दंगा करून अनुपमाला तिच्या वडिलांना बोलवून माहेरी रवाना करतात. तिथून मात्र अनुपमाच्या जीवनाला एक कलाटणीच मिळते. सासरहून परत आलेली मुलगी म्हटल्यानंतर समाजातली लोकं कशी बोलतात हे काही आपल्याला सांगायची गरज नाही, आपण आजूबाजूला पाहतच असतो. मात्र अनुपमा ही एकदम स्वावलंबी, स्वाभिमानी स्त्री दाखवली आहे. तिला हे सगळं सहन होत नाही. त्यावेळी ती विचार करते की आपण नोकरी करून स्वतःच्या पायावर उभा राहूया आणि आपलं जीवन जगूया. मग मुंबईला ती एका मैत्रिणीकडे राहते आणि एक चांगली नोकरी शोधते आणि तिथून तिचा एकटीचा प्रवास सुरू होतो. प्रवासामध्ये तिला सत्या आणि वसंत नावाचे दोन डॉक्टर पुन्हा भेटतात आणि त्यांना सुद्धा अनुपमा खूप मदत करते. म्हणजे अनुपमाचा स्वभाव सुद्धा तिच्या सौंदर्या एवढा चांगला असतो. अनुपमाचा पुढचा प्रवास कसा होतो, तिला तिच्या जीवनामध्ये कोणत्या कशा व्यक्ती भेटतात, कोण चांगलं कोण वाईट भेटतं आणि तिचं जीवन पुढे कसं आहे. आनंद पुन्हा अनुपमाला भेटायला येतो का, किंवा भेटायला आल्यानंतर अनुपमा त्याच्याबरोबर जायला तयार होते का, अनुपमा पुढचं जीवन कसं जगते, हे सगळं जाणून घेण्यासाठी नक्कीच वाचायला पाहिजे अशी कादंबरी महाश्वेता. प्रत्येक स्त्रीला स्वावलंबी बनवणारी किंवा एक स्त्री कोणाच्याही आधाराशिवाय कसं जगू शकते हे सांगणारी ही एक कादंबरी आहे. नक्की वाचा महाश्वेता, सुधा मूर्ती यांनी लिहिलेली कादंबरी.